लाडके मुख्यमंत्री आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आम्ही शिवसेनेचे सर्वस्व आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थाने आमच्या रायगडला न्याय दिला. मागच्या अडीच वर्षात आम्ही आत्ता वेळेला आता वेळेला प्रतीक्षित होतो, पण ह्या वेळेला नव्यानं जोमानं आम्हाला सत्ता आल्यानंतर पहिल्यांदा आमचा रायगडचा विचार केला आणि भरतशेठ गोगावले साहेबांना कॅबिनेट मंत्री या ठिकाणी दिलं. ते आमच्या खऱ्या अर्थानं अख्ख्या रायगडवासियांचं नव्हे तर महाराष्ट्राच्या जनतेनं, अख्ख्या हितचिंतक शिवसैनिकांचे त्यांना आनंद झाला की तुम्हाला माहित आहे भरतशेठ आमदार होते त्यावेळेला त्यांच्या मागे एवढी रिंग असायची, कुठल्याही मंत्र्याच्या दारात तेवढी रिंग असायची. खऱ्या अर्थानं आता मंत्री झाले, तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष बघितलं की पनवेलपासून जो जंगी स्वागत केलं आहे हे शिवसेनेच्या सर्व हितचिंतकांनी आणि भरतशेठच्या हितचिंतकांनी आणि शिंदे साहेबांच्या हितचिंतकांनी केलं आहे. याचं कारण का भरतशेठ हा गोरगरिबांचा नेता आहे. भरतशेठनी आयुष्यभर लोकांसाठी झटले, कामं केलीत म्हणून त्याला फल आज या ठिकाणी मिळाले. म्हणून पनवेलवासियांना खऱ्या अर्थानं आम्हाला आनंद झाला. पनवेलवासियांना आम्हाला स्वागत करायची, ते मंत्री झाले म्हणून आम्हाला स्वागत करायची संधी मिळाली.
काय सांगाल विकासाच्या दृष्टीने भरत शेठकडनं पनवेलच्या पनवेलकरांसाठी काय योजना येतील किंवा काय पाणी प्रश्न आहे, मधला रुग्णालयाचा प्रश्न आहे, तो सोडवला जाईल का?
शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो, भरत शेटकर आजपर्यंत आम्ही कामं घेऊन गेलो तरी कधी कामं रिकामे हातात आलो नाही. आमचे सोमन साहेब असतील, आमचे शहर शहर प्रमुख असतील, सर्व कार्य कार्यकर्ते कामं घेऊन जातात, त्या त्या वेळेला तातडीनं त्या ठिकाणी काम मार्गी लागतं. याचं कारण की भरत शेठचा असणारं प्रेम आणि भरत शेठचा असणारा तगडा पगडा प्रशासनावर, म्हणून ही कामं आमची होत असतात. आणि आता तर मुख्यमंत्री आहेत, मागच्याला आमदार होते, सॉरी आता तर आमचे मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत. आता रोजगार हमी योजनेचे ते आता मंत्री झालेत, फलोत्पादन मंत्री झालेत आणि खऱ्या अर्थानं आता कामाला जोर येईल आणि मला नाही वाटत कुठलीही कामं थांबतील. पाण्याचा प्रश्न असू दे, रस्ते विकास असू दे, लाईट असू दे, सर्व ठिकाणी प्रामाणिकपणे आम्ही पूर्ण जाऊन भरत शेठ हे लोकांची जनतेची कामं करतील त्याची खात्री.
म्हणून बोल, दोन शब्द बोल, फक्त विचारतो.
काय काय इथंच घ्या ना.
हा, असाच घे, थोडा क्रॉस घे. त्यांचा महत्वाचा प्रश्न आहे टॅक्सचा. टॅक्स प्रश्न संदर्भात आता तुम्ही तुमची सत्ता आहे, कशी भूमिका मांडणार आणि भरत शेठकडनं कसा काम करून घेणार?
टॅक्सच्या संदर्भात सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री यांनी निवडणुकीच्या काळामध्ये यापूर्वीच या ही सगळी शास्ती जी आहे ही माफ करण्याचा निर्णय तसा तर जाहीर केलेला होता. निवडणुकीची आचारसंहिता इमिजिएट लागल्यामुळे ज्या तांत्रिक बाबींची पूर्तता करणं बाकी होतं, मला विश्वास आहे की एकनाथ शिंदे साहेब आपला शब्द नक्की पूर्ण करतील. नगर विकास खातं देखील त्यांच्याकडेच आहे आणि आता तर रायगड जिल्ह्याचा आमचा ठाण्या वाघ आमचे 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 जे गोगावले साहेब आहेत ते आता कॅबिनेट मंत्री झालेले आहेत. रायगडचे पालकमंत्र्याची माळ देखील त्यांच्याच गळ्यात पडणार आहे हा आमच्या शिवसैनिकांना विश्वास आहे. आणि त्यांच्यामुळे जो प्रश्न मुख्यमंत्र्यांनी, माजी मुख्यमंत्र्यांनी आमच्या थोडाफार सोडवला होता, त्याच्यावर आता शिक्कामोर्तब करण्याचं काम भरत शेठ आमच्या सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून नक्की करतील आणि ह्या प्रश्नामधून पनवेलकरांना निश्चितपणे दिलासा मिळेल.